नमस्कार मंडळी, तर बऱ्याचदा म्हणजे नेहमी म्हटलं तरी चालेल, आपण नाश्त्यासाठी बनवतो ते कांदे पोहे. तर सारखे सारखे कांदे पोहे खाऊनही कंटाळा येतो. तर आज मी अशीच पोहेंची अगदी आगळीवेगळी अशी रेसिपी शेअर केलेली आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी इथे कोरडे पोहे एका चाळणीमध्ये घेऊन चाळून घेतले आणि निवडून घेतले व्यवस्थित. त्यानंतर पाणी टाकून छान भिजवून घेतलेत. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यावर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पोहेंना मीठ अगदी व्यवस्थित असं लागेल. आणि त्यानंतर हे पोहे आता झाकून ठेवायचे. तोपर्यंत इथे एका साईडला मी थोडी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घेतली, एक कांदा बारीक कापून घेतला आहे, एक टोमॅटोही बारीक कापून घेतला आहे, हे साईडला ठेवायचं आहे. आणि इथे आता एका साईडला एक बटाटा वरची साल काढून बारीक पीस करून घेतलेत, थोडा कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल अगदी व्यवस्थित तापून झालं की त्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेत आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि हे शेंगदाणे आपण नॉर्मली कांदा पोहेंसाठी जसे शेंगदाणे तळतो तसेच तळून घ्यायचे. तर 2 ते 3 मिनिटात शेंगदाणे अगदी मस्त असे तळून झाले, ते काढून घ्यायचे. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात, जास्त शेंगदाणे वापरले तरीही चालेल, खूप छान लागतात हे तळलेले शेंगदाणे खाताना. आणि आता राहिलेल्या तेलात बारीक कापून घेतलेला जो बटाटा आहे तो टाकून घ्यायचा आहे. आपण साबुदाणे किंवा भगरसाठी जसेच बटाटे शिजवून घेतो तसेच हे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही झाकणही ठेवू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून इथे आता बटाट्यांचा रंग अगदी मस्त असा चेंज होत आला आहे. तुम्ही बघू शकता आपण फ्रेंच फ्राईज जसे तळतो तसे हे पीस तळून घ्यायचे आणि आता तळलेले बटाटेही एका डिशमध्ये काढून घ्यायचे. बटाट्यांमुळे हे पोहे खूप छान लागतात. तर आता थोडंसं तेल मी टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित तापलं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं टाकून घेतलंय आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे थोडीशी बडीशोप टाकायची आहे. बडीशोपमुळे या पोहेंना अगदी छान अशी टेस्ट येते. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि उभ्या कापून घेतलेल्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्या आणि कढीपत्ता तेलात छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये पाव चमचा हळद टाकली आहे. हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता आपण भिजवून घेतलेले जे पोहे होते ते टाकून घ्यायचे आहेत. पोहे भिजवून झाल्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते कोरडे पडत नाही, अगदी मस्त असे मऊसूत राहतात. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आपण पोहे भिजवल्यावरही मीठ टाकलंय. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पोहेंना हळद व्यवस्थित लागली गेली पाहिजे अशा पद्धतीने या मिक्स करायच्या आहेत. तर इथे आता सर्व पोहे अगदी व्यवस्थित असे मिक्स करून झालेत. 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर झाकण काढून पोहे परत व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकतात अगदी छान असे वाफवले गेलेले आहेत आणि मस्त मोकळे सुटसुटीत आहेत.
तर इथे आता पोहे अगदी छान असे परतून तयार झालेत. आता यापुढे तुम्ही खरी गंमत बघणार. तर इथे आता डिशमध्ये मी शिजवून घेतलेले पोहे टाकून घेतले आहेत. वरून बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा अगदी व्यवस्थित बारीक कापलेला पाहिजे. बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकला आहे. तेलात तळून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आता तेलात तळून घेतलेले जे बटाटे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. अगदी सुंदर अशी ही प्लेट दिसते आणि जशी ही प्लेट सुंदर दिसते तेवढी टेस्टही अप्रतिम लागते. तर तळून घेतलेले बटाटेही टाकलेत. भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि त्यानंतर आता यावर कुठलीही बारीक शेव किंवा फरसाण तुम्ही टाकू शकता. तळलेली मिरची वरती ठेवलेली आहे. बघा सुटलं ना तोंडाला पाणी. तर नेहमी नेहमी कांदे पोहे खाण्यापेक्षा अशा प्रकारे जरा आगळ्या वेगळ्या पोहेंचा प्रकार तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा तुम्हालाही आवडेल. आणि लहान मुलांना जर अशी डेकोरेटिव्ह डिश समोर जर दिली, तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही या डिशमध्ये त्यांना पोहे खायला दिलेले असं पूर्ण फिनिश करतील. आणि हे पोहे तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात. एका टिफिनमध्ये तळलेले शेंगदाणे, बटाटे, कांदा, टोमॅटो देऊ शकतात आणि एका टिफिनमध्ये पोहे टाकू शकतात. मुलं शाळेतच त्यांच्या हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून हे पोहे खातील. तर खूप छान अप्रतिम टेस्ट लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल मित्र परिवारासोबत जरूर शेअर करा आणि अशाच नवनवीन डिश नक्की ट्राय करत राहा. बघा तुम्हालाही नक्कीच आवडतील. नवीन करून खायला काय हरकत आहे. नेहमी नेहमी सारखे सारखे कांदे पोहे खाण्यापेक्षा एकदा ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा. बघा तुम्हाला नक्कीच आवडेल.
चला तर मग भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.